नमस्कार सर्वांना. मी डॉक्टर करिष्मा शेख, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र बोराळे. मी सर्वांना, सर्व नागरिकांना एक संदेश देण्यासाठी आज आपल्या चॅनलवर आलेले आहे. आणि मी पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून जे रोग उद्भवतात त्याच्याबद्दल एक संक्षिप्त स्वरूपात एक माहिती देऊ इच्छिते. आता पावसाळ्यात पावसाचं पाणी साचल्यामुळे होणारे जे रोग आहेत, जसे की झिका, डेंग्यू वगैरे, याच्याबद्दल मी थोडीशी माहिती देईन तुम्हाला. आता सर्वसाधारण नागरिकांमध्ये झिकाबद्दल एक भीतीस्पद वातावरण असं निर्माण झालेलं आहे, तर त्याच्याशी भिण्यासारखं काही नाही आहे. झिका हा एकदम एक साधारण सर्वसाधारण डेंग्यूसारखा एक विषाणूजन्य डासामार्फत पसरणारा एक आजार आहे. तर झिकाचा आता सध्याची राज्याची परिस्थिती जर पाहिली तर एक 13 रुग्ण आहेत. एक पुणे, सिंधुदुर्ग एरियामध्ये आणि संगमनेर एरियामध्ये, कोल्हापूर एरियामध्ये एक सर्वसाधारण 13 पेशंट आहेत. त्याचा प्रसार अजून इतका नाही आहे, पण नागरिकांनी त्याच्याशी घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. त्याच्याबद्दल माहिती अशी की हा डासामार्फतच पसरणारा आजार आहे. एडिस नावाच्या डासामुळं हा रोग होतो आणि डास असतो त्याची आळी पाण्यामध्ये तयार होते आणि त्या आळीमार्फत डास तयार होऊन नंतर तो रोगाचा प्रसार होतो. तर आता सर्वसाधारण त्याची लक्षणं ओळखायचं कसं की झिका झाला, तर याची काय असं एक विशिष्ट अशी लक्षणं नाहीत. एक सौम्य साधारण प्रकारचीच त्याची लक्षणं असतात, जसे की ताप येणे, अंगावर पुरळ येणे, डोळे लाल होणे, अशक्तपणा येणे, ही सर्वसाधारण लक्षणं आहेत. तर अशी लक्षणं दिसल्यानंतर आपल्या जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात संपर्क साधावा व तिथून त्याची ताप आला असेल तर तापाची ट्रीटमेंट, सर्दी असेल तर सर्दीची गोळी, असे एक त्याचा विलास पण खूप सर्वसाधारणच आहे. त्याच्यामुळे खूप घाबरून जाण्याची काही गरज नाही. आता नागरिक या नात्याने तुम्ही रोगाचा प्रचार रोखण्यासाठी काय करू शकता, उपाययोजना काय करू शकता? तर पावसाचं पाणी आपल्या घरावर, घरामध्ये, घराच्या परिसरामध्ये साचू नये याच्यासाठी योग्य उपाययोजना करणे, जसे की छतावर काही काय म्हणतात त्याला, सर्वसाधारण नागरिक झिकाचा प्रसार रोखण्यासाठी काय काय करू शकता किंवा नागरिकांना माझे असे आव्हान आहे की तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या वर किंवा घराच्या परिसरामध्ये जिथं तिथं पाणी साचेल असं काय असेल तर त्याचं विल्हेवाट प्रथम लावावे. जसे की टायर असणे, मोडकीस पडलेल्या वस्तू, नारळाची कवचाळे, नंतर पाण्याच्या पिण्याच्या रिकाम्या बॉटल, फुटलेली मडकी वगैरे सगळं जे काय असेल त्याची विल्हेवाट लावावी, ते स्वच्छ करावे सगळे, जेणेकरून तिथं मच्छर आळी हे डास आपली आळी घालणार नाही. आणि एक असं होतं की अजून नागरिकांनी काय करू शकतं की जर मोठा असेल, एक कोरडा दिवस पाळावा नागरिकांनी, की आठवड्यातून एक दिवस सगळी भांडी घरातली सगळी कोरडी करावी, एक दिवस आठवड्यातून कोरडा दिवस पाळावा. आणि जर मोठा असेल एखादं सिमेंटचं किंवा तुमच्याकडे एखादं मोठं आहे भांडं वगैरे किंवा हौद म्हणतो आपण, तसं काय असेल तर त्याच्यामध्ये कीटकनाशकं सोडावी, अळीनाशकं सोडावी, अळीनाशकं सोडावी, त्याच्यामध्ये गप्पी मासे सोडावे, जेणेकरून अळी मरेल. डासांना मारण्यापेक्षा अळीला मारणं खूप सोपं. डासांना आपण पकडू शकत नाही, मग आळीला मारणं हे खूप सोपं आहे. त्याच्यामुळे आळी तयार होऊ नये याची दक्षता सर्व नागरिकांनी घ्यावी. अजून नंतरून हा डास शक्यतो दिवसा चावतो, त्याच्यामुळं अंग भरून फुल कपडे घालणे, गरोदर माता, लहान जी मुलं आहेत त्यांनी संध्याकाळच्या वेळेस, दुपारच्या वेळेस वगैरे घरात राहणे, बाहेर असं अंगणात वगैरे जिथं डास मच्छर आहे तिथला संपर्क शक्यतो टाळणे हा प्रयत्न करणे. आणि नंतरून जर हे असेल, तुम्ही वापरू शकत असेल तर मच्छरदाणी वापरावी. मच्छरदाणीमुळे तुम्हाला डासांचा चावा होणार नाही आणि तो रोग पुढं पसरणार नाही, अशी तुम्ही काळजी घेऊ शकता. सकस आहार घेऊ शकता, पुरेसं पाणी जास्त पिलं तरी पण ह्या रोगासाठी लढण्यासाठी पुरेपूर प्रतिशक्ती निर्माण होते. डासामार्फत पसरणारे रोग यांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण एक उपाययोजना करू शकतो. जसे की मोठे काही जर पाण्याचे ठिकाण असेल, पाणीसाठा जर मोठ्या प्रमाणात असेल तर त्या ठिकाणी आपण डास हे आळी घालतात पाण्यामध्ये आणि त्या डासांच्या आळीमार्फत अजून डासांची पैदास होते. तर डासांची आपण त्यांचं पैदास रोखण्यासाठी काय करू शकतो, तर जिथं मोठा पाणीसाठा असेल तिथं आपण गप्पी मासे सोडू शकतो. गप्पी मासा हे अशा प्रकारचे गप्पी मासे असतात. गप्पी मासा काय करतो, त्या डासाच्या आळीला खातो, त्याच्यामुळे डासाची पैदास पुढे जाऊन रोखली जाते. तर हे प्राथमिक आरोग्य केंद्र बोराळेमार्फत हे गप्पी मासे प्रत्येक गावाला पोहोचवण्यात येणार आहेत. तेथील गावामध्ये जे काही मोठे पाणीसाठे असतील त्या गावाच्या पाणीसाठ्यामध्ये गप्पी मासे सोडण्यात येतील, जेणेकरून डासांचा प्रादुर्भाव रोखण्यात येईल व डासामार्फत पसरणारे रोग जसे की झिका, डेंग्यू, मलेरिया याचा प्रादुर्भाव रोखण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.